एक त्या ठिकाणी मानून त्यांना त्या ठिकाणी आई म्हणू लागले, बाप म्हणू लागले. ते त्या ठिकाणी Maharaj एकविरेचे उपासक आहेत. एकविरा, एकविरा म्हणजे भगवती जगज्जननी अंबा परांबा. नाथ भागवत जर तुम्ही पाहत असाल तर नाथांनी एकविरेचं वर्णन भागवतात केलंय. जर त्यांना शक्ती उपासना मान्य नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी एकविरेचं वर्णन भागवतात केलंच नसतं. घेतल्या पाहिजेत. माऊली ज्ञानोबाराय भगवतीची त्या ठिकाणी उपासना करतात. हा, ती वंदिली म्या मुळके देवो देवी, ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. एकविरेचं वर्णन करणारे नाथ Maharaj आहेत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, केली कास्याची जगदंबा, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, तुकोबारायांचे प्रमाण आहेत. पण या सगळ्या संतांना त्या ठिकाणी ती भगवती जगदंबा मान्य आहे. पण तिची उपासना त्या ठिकाणी सगळ्या साधू संतांनी अशा पद्धतीने केली. शक्ती, त्या शक्तीच्या उपासनेतूनच त्या ठिकाणी Maharaj या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून ती शक्तीच अशी आहे की जी दोन गोष्टी देते, भोगही देते आणि मोक्षही देते. भोग म्हणजे काय? अरे बायका, पोर, घर दार, सगळा संसार, आणि तो पण सुखाचा संसार, हे पण देते, तिच्याशिवाय कोणी देऊ शकत नाही. आणि मोक्ष पण देते, मोक्ष पण तीच देते Maharaj. या दोन गोष्टी एकाच वेळेला प्राप्त करून देते. तुम्ही जर कामाक्षीचा फोटो पाहिला असेल, कामाक्षीचा फोटो आहे Maharaj, त्या फोटोमध्ये बघा तिला अनेक हात आहेत. हिचंच त्या ठिकाणी मूळ स्वरूप आहे Maharaj. राजराजेश्वरी, त्रिपुर सुंदरी, महात्रिपुर सुंदरी. ती जर राजराजेश्वरी आहे तिला चार हात आहेत. त्याच्यामध्ये पाश, अंकुश, धनुष्य आणि बाण या चार गोष्टी आहेत. पाश आणि अंकुश या दोन गोष्टीने काय करते? बांधून टाकते. आणि धनुष्य आणि बाण यानं काय करते? मोकळं करते. बांधायचं काम पण तीच देते. बांधणे म्हणजे मोक्ष देणे, बांधणे म्हणजे त्या ठिकाणी भोग देणे आणि मुक्त करणे. बाण त्या ठिकाणी हातात धारण करते, मुक्तही करून टाकते Maharaj, म्हणजे मोक्षही देते. दोन गोष्टी करणारी एकच आहे जगदंबा, तिला सगळं काही करता येतं. मग ती भोगही देते आणि मोक्षही देते. मग या श्रीमद देवी भागवताच्या श्रवणानं काय होईल असं जर कोणी विचारलंच तर त्याचं उत्तर आहे Maharaj, त्याला भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतील. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चतुर्विध त्या ठिकाणी पुरुषार्थ त्याला प्राप्त होतील.